नमस्कार.
नमस्कार.
आपलं संपूर्ण नाव?
माझं नाव संदीप अशोक ठाकरे, राहणार पाथरशेंबे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
किती जनावर आपल्याकडे?
दोन गाई आहेत.
दोन गाई.
हो.
ही एक आणि ही एक. तर तुम्ही मग मिल्क चार्जरचा अनुभव सांगता होता, बरोबर? तर आता या जनावरांना आपण वापरताय, साधारण किती वर्षापासून वापरताय मिल्क चार्जर?
2 वर्षापासून कंटिन्यू वापरतो.
म्हणजे जेव्हापासून तुम्ही SCT वैदिक चालू केलं तेव्हापासून मिल्क चार्जर पण सुरू केलं.
हा, मिल्क चार्जर सुरू केलं.
अच्छा, काय रिझल्ट काय आहे? कसे अनुभव?
रिझल्ट खूप छान आहे ना. शेणाची क्वालिटी पण बदलली, दुधाची पण बदलली आणि गाईला कुठला आजार पण नाही.
अच्छा, कुठलाच नाही
हा, आणि गाय भरल्यानंतर 100% राहतेच.
राहते. आणि मिल्क चार्जर वापरण्या अगोदर काय काय समस्या यायच्या आपल्याला?
समस्या म्हणजे असं मधून मधून आजारी पडणं आणि गोचीड राहायची कंटिन्यू.
बर,
गोचिडाची भरपूर समस्या होती. आता कुठलीच ती समस्या राहिली नाही.
दुधाचा काय अनुभव आहे?
दूध एकदम घट्ट झालं आणि साय अशी जाड झाली आणि पूर्ण पिवळी साय, असं तूप दिसल साईमध्ये असे.
एकदम.
हा, डायरेक्ट तूप दिसल.
अरे वा, किती प्रमाण कसे द्यायचे तुम्ही मिल्क चार्जर?
प्रमाण 50-50 ग्रॅमच देतो ना.
सकाळ आणि संध्याकाळी.
हो.
अच्छा, म्हणजे ही गाई 3 लिटर दूध देते एका टायमाला, म्हणजे सकाळी 3 संध्याकाळी 3, टोटल 6 लिटर दूध देते.
एका टाइम. हा. हो.
तर 6 लिटरच्या गाईसाठी आता तुम्ही जे प्रमाण देताय योग्य प्रमाण देताय.
हो.
सकाळी 50 ग्राम आणि संध्याकाळी 50 ग्राम प्रमाण देऊ राहिले, बरोबर?
हो.
पण मग पूर्वी जसं शेण भेटायची, शेण मिळायचं पोटी, तशी मिळते का आज?
हा. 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 हा, त्याच्यापेक्षा छान भेटतं.
त्याच्यापेक्षा छान.
हम्म.
आणि चमक वगैरे आहे गाईची. आता आपण जर बघितलं,
हा.
चमक बघा
सूर्य सूर्य जर पडला तर म्हणजे एकदम चमकून उठते, बरोबर?
हा.
कातडी एकदम स्वच्छ वाटते, एकदम फ्रेश वाटते. बदल वाटतो.
हो, एकदम चमक आली ना त्यांना.
चमक आली आणि डॉक्टर वगैरे एकदम कमी झाले,
हो, चमक आली. बंदच झालं डायरेक्ट.
पूर्ण
बंदच झाले
फक्त भरण्यासाठी
हम्म.
भरण्यासाठी.
हो.
भरण्यासाठी. आणि बाकी आता समजा आपण शेण पाहिलं, भरपूर जनावरांची जेव्हा पोटी वगैरे पडते किंवा शेण पडतं, पातळ हाकतानी त्याच्यामध्ये जो काही आपण सुका चारा वगैरे टाकतो
आता पातळच आणतात, पातळच संडास.
हो.
त्याच्या बिट्ट्या वगैरे, कण कण वगैरे,
चाऱ्याचे कण येतात मग शेणामध्ये. हा.
समजा.
म्हणजे न कुजलेला चारा, अन्न भरपूर बाहेर येतं.
हो.
हम्म.
तसं इथं काहीच जाणवत नाही,
नाही नाही.
हा.
म्हणजे असा बदल जाणवतो का?
पूर्ण पचून आणि मग शेण येतं बाहेर असं.
बाहेर.
आणि सर्वात महत्वाचं, तुम्ही फक्त मिल्क चार्जर्स नाही वापरत, तुम्ही जो चारा देताय
हा, चारा पण
चारा पूर्ण वैदिकचा चारा वापरतो.
पूर्ण वैदिकचा
काय देताय त्याला?
त्याला RNPH mix करून कृषी अमृत.
कृषी म्हणजे जसं राम सर सांगतात, जनावरांना फक्त मिल्क चार्जर नका चारू तुम्ही, तर त्यांना जो चारा देताय तुम्ही त्याला
हो.
तो पण पौष्टिक.
पण काय वापरा तुम्ही, पौष्टिक आणि कसदार तो चारा तयार करा वैदिकच्या माध्यमातून.
हा.
पूर्वी दर पाण्याला रासायनिकचा डोस देऊन चारा जास्त तसा बनत नव्हता.
बर,
आता कापणीला एक वेळेस जरी वापरलं तरी कृषी अमृत ते भारी चारा येतोय एकदम.
एकदम भारी रिझल्ट. तुम्ही मग मकाचा काय अनुभव सांगत होते मकाचा?
मग आपण या वर्षी पावसाळा आटपल्यानंतर केला, नंतर कुठला पाऊस आला नाही, काही नाही. आणि नंतर ड्रीप देऊन पाणी देऊ बा त्याला असं, पण विहिरींना पण पाणी नाही.
हम्म.
आणि कृषी अमृत आणि RNPS तर टाकून दिलं होतं आपण लागवडीच्या वेळेसच. तर बिगर पाण्याची मका, तिला बिट्ट्या आल्या, छोट्या आल्या, पण बिट्ट्या आल्या आणि चारा बी झाला चांगला.
हम्म.
नाही तर असं बिगर पाण्याचं येऊ शकलं नसतं या भागात.
अरे वा. येऊच शकले नसते.
आणि जमीन थोडी हलकी आहे ना, हलक्या जमीन सुद्धा आला चारा.
हलकी होती.
आणि जो काही आपण जनावरांना चारा वगैरे टाकतो, आता तुम्ही वैदिकचं करताय, याच्या आधी जनावर जे म्हणजे खायचे त्याच्यामध्ये म्हणजे भरपूर वेळेस चारा वाया जातो, बरोबर?
हो. हो हो, शिल्लक राहायचं चारा. हा,
शिल्लक राहायचं. याच्यामध्ये काय बदल वाटतो?
आता शिल्लक राहत नाही चारा जास्त.
म्हणजे आवडीने खातात आणि म्हणजे शांत झालेले आहे बुवा.
हो.
अशी चिडचिड नाही, असं काही नाही.
हो हो, नाही नाही. आणि माशांचं प्रमाण एकदम कमी झालं, माश्या नाही राहिल्या.
आधी माशा भरपूर राहायच्या.
हो, माश्या राहायच्या.
म्हणजे जो की आपण म्हणतो का इथं वातावरण जे काही आहे असं प्रदूषणासारखं झालं होतं,
म्हणजे पूर्वी रोगट शेण पडायचं,
हो, रोगट
रोगट शरीर.
त्याच्यामुळं माशाचा प्रादुर्भाव जास्त.
शेणामुळं वास येऊन आणि माश्या राहायच्या, तसं आता माश्या नाही तसं.
आता शेण 100% पचून बाहेर पडतं.
हो.
आणि शेण टाकताना चांगलं वाटतं शेतामध्ये.
हो.
तसं जे आपलं दुसरं शेण आहे, म्हणजे जे काही आपण रासायनिकचा आहार देऊन तयार करतो, तर ते फक्त म्हणजे फक्त भुसा म्हणून टाकतो,
हो, मनाला समाधान म्हणून का आपण शेणखत टाकलं जमिनीला, पण त्याचा कुठलाही रिझल्ट येत नाही.
शेणखत टाकलेलं आहे
आता ह्याच गायींचं शेणखत तुम्ही तिकडे वापरलेले टरबुजाला,
टरबूज पिकाला वापरलंय.
टरबुजाला वापर.
हो, गोअमृत.
गोअमृत, बरोबर ना?
हो.
तर सर खूप छान तुमचा अनुभव आहे आणि तुम्ही सलग 2 वर्षापासून मिल्क चार्जर वापरताय.
हो,
साधारण आतापर्यंत किती किलो चारलं असेल तुम्ही तरी?
तरी बादल्या 10 एक बादल्या झाल्या असतील आणि एक एक किलोचे पॅकेट तर गणतीच नाही त्यांची.
<laughs>
<laughs>
म्हणजे 50 किलो ते आणि 1 किलोची गिनतीच नाही, तरी साधारण एक 100-150 किलो झालंय आतापर्यंत.
हो हो. हो. हो, गेला असेल. हो.
तर 100% तुम्ही मिल्क चार्जर युजर फार्मर आहे.
हो.
अच्छा, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.